नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दोन तीन दिवसा अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये मी तुम्हाला छोटीशी क्लिप दाखवली होती की आजही आदिवासी भागातील शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्य माणूस म्हणजे एकंदरीत सगळी लोकं कशी राहतात, कशी त्यांची शिक्षणाची अवस्था आहे आणि कशा पद्धतीने त्यांचं दैनंदिन जीवन आहे. आज जरी देश हा प्रगतीपथावरती असला, वेगवेगळ्या पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करत आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या तंत्रज्ञानाच्या जोड देऊन वेगवेगळ्या पद्धतीनं आपला देश हा विकसनशील होऊन विकासाकडे वाटचाल करतोय. काही देश प्रमाणामध्ये आपला देश बोलतायत की विकसित होत आहे, विकसित झाला आहे आणि विकसित चालत आहे. तर मग आज देशातील शेतकरी किंवा माफ करा आदिवासी समुदाय जो आहे आज आजही तशाच पद्धतीनं आजही का जगत आहे आयुष्य, हे तुम्हाला कदाचित याच्यावरती विश्वास बसणार नाही. मित्रांनो, तुम्ही त्यावरती काही पुरावेसुद्धा मागितले होते की खरंच आजही आपला आदिवासी वर्ग, आपला आदिवासी समुदाय तसाच आहे का? हो, आजही तसाच आहे. ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कोणी विचारही करू शकत नाही की बा आज सगळीकडं दिव्याची किंवा म्हणजे लाईटाची सुविधा असून सुद्धा आजही आदिवासी वर्ग तो आपल्या कंदिलावरती जीवन काढतोय, कंदिलावरती जीवन जगतोय, आजही चिमणीमध्ये तेल भरून आजही जाळतोय, आजही पेटवतोय. देश आपला रस्ते चांगले चकचकाट झाले असले, रस्ते हे प्रत्येक गाव प्रत्येक शहर जरी जोडल्या गेलं आहे असं म्हणलं गेलं तरीसुद्धा आजही आदिवासी भागांमध्ये रस्ते नाहीत आणि याचा मी पुरावा तुम्हाला दिलेला आहे. देशामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या तंत्रज्ञानानुसार शेती ही केल्या जात असली तरीसुद्धा आजही आदिवासी भागामध्ये बैलानं शेती केली जाते. काही ठिकाणी बैल नसले तर स्वतः माणसं त्या ठिकाणी कुदळीने, फावड्याने, विड्याने त्या ठिकाणी कोदळून कुरतुडून त्या ठिकाणी पीक घेतलं जाते आणि त्या ठिकाणी आजही वॉटर पंप, इलेक्ट्रिसिटी कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी सोर्स उपलब्ध नाही. याचा सुद्धा पुरावा म्हणून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तो सुद्धा तुम्ही पाहून जाऊन पाहू शकता. मित्रांनो, आरोग्य विभाग, आरोग्य त्या ठिकाणी आजही आपला देश वेगवेगळ्या पद्धतीच्या हायटेक तंत्रज्ञानामध्ये आजही आपला देश हा सर्जरीकडे वळलेला आहे, सर्जरी करत आहे आणि त्यातून वेगवेगळ्या पद्धतीचा उपचार आपल्या देशात भेटत असला तरीसुद्धा आजही आदिवासी भागातील लोक हे वेगवेगळ्या आजारानं ग्रस्त आहेत आणि त्यांचं आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि याचा पुरावा मी दिलेला नाही आहे. पण त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे हॉस्पिटल्स आहेत. तुम्हाला माहिती असेल गडचिरोली जिल्ह्यातील प्रकाश बाबा आमटे यांचं हॉस्पिटल हेमलकसाचं, त्यासोबतच सर्च हे हॉस्पिटल आजही सरकारी दवाखान्याच्या तुलनेमध्ये सर्वात जास्त डिलिव्हरी हे हेमलकसाच्या डा डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या दवाखान्यातल्यात. या याच्याही पेक्षा मोठं उदाहरण तुम्हाला काहीही देण्यायोग्य नाही आहे.
आजही त्या ठिकाणी जेवण हे आपल्या पानाच्या पात्रामध्ये केलं जाते आणि हे असं आयुष्य कुणालाही भेटणार नाही, परंतु आजही विकसित होत नाही आहे हे त्याचा एक पुरावा आहे. दुसरं असं की मी हे सुद्धा तुम्हाला परत एकदा एक क्लिप दाखवतो ज्यामधून आजही आपण दळण जे दळतो किंवा आटा जे दळतो आणि जेथून आपण अन्न खातो, म्हणजे की बा आपण तांदूळ आणतो की आटा आणतो, ते दळण्यासाठी तरी आज तंत्रज्ञानाचा जागोजागी वापर केला जातो, परंतु आदिवासी भागामध्ये त्याचासुद्धा पोहोच किंवा त्याचीसुद्धा आज प्रसार झालेला नाही आहे आणि त्याचासुद्धा वापर हा खूप कमी प्रमाणामध्ये होत आहे. आजही तिथला सर्वसामान्य माणूस हा जुन्याच पद्धतीने तांदूळ कांडून आणि दळणा जात्यावरती दळूनच वापर करताय, त्याचा सुद्धा हा एक व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
याचे काय आंबीले बनवतात, भात बनवतात, पुन्हा
हो, भातच बनवतो, आंबील नाही बनवत.
आंबीले बनवतात, भात बनवतात.
पीठ जराला.
अच्छा, म्हणजे हे धान काढल्यानंतर याचे तांदूळ काढायचे आणि तांदूळ काढल्यानंतर दळाचे, दळून पीठ बनवायचं, मग आंबील बनवायचं.
हां हां हां. तर से सोपं असं करत जा.
अच्छा, म्हणजे हे करून झालेत का? हे भुसा आहे ना हा?
हां.
अच्छा, म्हणजे काढून त्याला पाकडून व्यवस्थित केलं आहे.
मित्रांनो, ही होती आदिवासी भागातली आदिवासी परिसरातली ही परिस्थिती. तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला तुमच्या भागातील आदिवासी भागांमध्ये तुम्ही गेलेत का आणि तिथली परिस्थिती काय आहे नक्की ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि आपली व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतीलच ना तर लाईक करायला तेवढं विसरू नका, कारण ही व्हिडिओ तुमचीच आहेत, तुमच्यासाठीच बनवली गेली आहेत. फक्त संवाद बोलणं हा माझा आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.